जिल्हा परिषद गटासाठी आज भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे सौ वनिता सुरेश यादव यांनी जिल्हा परिषद गट चोवीससाठी अर्ज दाखल केला आणि आमच्यासोबत कमळ या चिन्हावर भारतीय जनता पार्टीतर्फे मंगरुळ बुद्रुक या गणातून मोहनराव कापसे यांनी फॉर्म दाखल केला आणि रामपुरी गणासाठी आमचे पांडुतात्या चव्हाण यांच्या पत्नीचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, येणाऱ्या पाच फेब्रुवारीला कमळ या बटनासम बटन दाबून विजय बनवण्यासाठी आम्हाला प्रचंड सहकार्य करावं. नमस्कार. सध्या राजकारण म्हणजे आणि ग्रामीण भागातलं राजकारण म्हणजे नेता म्हणजेच गुत्तेदार आणि गुत्तेदार म्हणजेच हिस्सेदार, हे जे सुरू झालेलं आहे हे बदलण्याचा प्रयत्न आदरणीय माऊलीदादा आणि आमचे वडील बाळूकाका यांच्या विजनखाली आमचा सगळा ग्रुप हे राजकारण आमच्या सर्कलचं बदलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि भारत भारतीय जनता पार्टीचं जे स्वच्छ राजकारण आहे ते आपल्या तालुक्यात आणण्याचा आणि त्याच पर्यायानं आपल्या परभणी जिल्ह्यात आणण्यासाठी आमचं सहकार्य आणि ग्रामीण भागात आपलं भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम आम्ही करणार आहोत.